वाटतं ब- प्रत्येक टप्प्यावर प्रत्येकाच्या आयुष्यात येतच असतं, पण अ, त्याला घाबरून जाणं जाण्यापेक्षा सुद्धा मला असं वाटतं की हे पण पास होणार आहे. ह्याच्यात त्याच्यातनं अ, तरण्याचा हा खूप छान मार्ग असतो की this too is going to pass. So हा एक बॅक ऑफ the mind विचार ठेवायचा ऑलवेज.
आता अशा बऱ्याच काही महिला कलाकार आहेत ज्यांना वरती यायचं, ज्यांना नाटक करायचं, सिनेमा करायचं, सिरियल करायचे, पण त्यांचे कुठेतरी फॅमिलीचे काही मागासलेले विचार असतात किंवा त्यांच्या मनात काही भरलेलं असतं, तर त्यामुळे त्यांना पुढे येता येत नाही. मग अशांसाठी तू काय सांगू शकशील?
अ, मला वाटतं की प्रत्येकाने आपल्याला जे वाटतं, आतून येणारा आवाज खूप महत्त्वाचा असतो. अ, कुणाचंही ऐकण्यापेक्षा आपल्याला जे वाटतं अ, त्याच्याकडे अ, त्या आवाजाकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि जर जरी एखादी गोष्ट आपल्याला जेव्हा वाटते की ही मी करू की नको करू, मला चार लोक एक सांगतात पण मला एक वाटतंय, तर आपल्या आतून जो आवाज येत असतो ना त्याला ऐकायला शिका. सो तो खूप महत्त्वाचा असतो. सो मी या सगळ्या महिलांना हेच सांगेन की तुम्हाला जे वाटतंय आतनं ते करणं खूप गरजेचं आहे.